प्रदर्शनाचं आज उद्घाटन आपल्या हस्ते करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आपणच पाहिलं असेल की या ठिकाणी कृषीमधल्या गोष्टी असतील, पशुसंवर्धन असतील, बचत गटाच्या मार्फत केलेल्या विषय असतील किंवा इतर ज्या गोष्टी आहे, मत्स्य व्यवसाय असेल, या बाबतीमध्ये केलेले वेगळे वेगळे उपक्रम जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि मला तरी असं वाटतं की यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळणार आहे की आपण काय केलं पाहिजे. भविष्यामध्ये आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते हे आपण मान्य करतो, पण त्याच्यापासून बाय प्रोडक्ट काय आहे याचीसुद्धा माहिती या ठिकाणी मिळते. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामुळे जळगाव जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यामध्ये एक प्रकारे प्रेरणा मिळणार आहे.
भाऊ, आज अर्थसंकल्प सादर होतो आहे, महाराष्ट्रासाठी काय अपेक्षा वाटते आपल्याला?
भाऊ, आज केंद्रीय budget सादर करण्यात येतो आहे, काय?
हे बघा, केंद्रीय budget जरी मांडला जात असला तरी महाराष्ट्राला दरवेळेस आपल्या वाट्यावर चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी मदत आपल्याला मिळाली आहे. प्रोत्साहनपर असेल किंवा वेगळ्या वेगळ्या योजनांवर असेल, तर आम्हाला खात्री आहे की यावेळेसुद्धा बजेटमध्ये महाराष्ट्राचा मोठा वाटा असेल.
भाऊ, महाराष्ट्राला नव्या महिला उपमुख्यमंत्री भेटल्या आहेत, काय सांगाल Sunetra pawar?
पहिल्यांदा महिला उपमुख्यमंत्री.
नाही, आता त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणाने महिला जरी असल्या तर आता आमच्या जे CO पण महिला आहेत, कलेक्टर महिला आहेत, त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा कपॅसिटी असते. आणि विशेष म्हणजे अजितदादांबरोबर अर्धांगिनी त्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना सांगण्याची गरज नाही. एका माजी मंत्र्याच्या त्या भगिनी आहेत, त्यामुळे कुटुंबामध्ये राजकारण कसं करावं लागते, बाहेर राजकारण कसं करावं लागते, राज्य कसं चालवावं लागते हे त्यांनी जवळून पाहिलं आहे. त्यामुळे ते महाराष्ट्राकरता निश्चितपणाने चांगलं काम करतील.
मात्र या शपथविधीला शरद पवार कुटुंबियांची अनुपस्थिती होती.
मी त्या भानगडीत पडत नाही.
राज ठाकरे यांनी बोललेले आहे.
राज ठाकरे म्हणतायत की
चलो भाऊ, बरं भाऊ, चाल. आपणच त्याच्यावर प्रोडक्ट कसे तयार करू शकतो याची जिवंत उदाहरणं आज या ठिकाणी दिसत आहे. केळीपासनं का तो एक केळीवाला मला सांगत होता की भाऊ हे बघा, हे जे शर्ट घातले म्हणले केळीपासून घातले म्हणले मी, हा हे बघा तो शर्टवाला, हे असं जोपर्यंत मार्केटमध्ये येणार नाही तोपर्यंत जळगाववाला कसा आहे हे समजणार नाही. नुसतं आपण जाऊन सांगतो केळीवाला, अरे कपाशीवाला आहे, कपाशी खाशील तुपाशी नाही तर राशील उपाशी. कपाशीचा प्रॉब्लेम केवढा मोठा आहे, म्हणजे आता ती आता 5800, आता 7600, तर तुमचं मालिक आहे की अख्खा. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की आज आपल्या सगळ्यांना जे करायची गरज आहे ते सगळं या ठिकाणी दाखवलेलं आहे. बियाणं कोणतं वापरलं पाहिजे, कशा पद्धतीनं केलं पाहिजे, फवारणी कशी केली पाहिजे. आणि आता हे झाल्यानंतर आणखी 5 दिवस कार्यक्रम आहे, 5 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांना संध्याकाळच्या दिवशी वाटलं तर इथं विरंगुळा सुद्धा आहे, दुसऱ्या दिवशी वेगळा आहे, तिसऱ्या दिवशी वेगळा आहे. तर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना आणावं. माझी तर हात जोडून विनंती आहे, कॉलेजला बी काही सांगता आले, कृषी कॉलेज जे आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज प्रायव्हेट असो किंवा गव्हर्नमेंटचे असो, ज्याच्याशी लगतचा हा विषय आहे, कारण की हाच कच्चा माल पुढे जाऊन कृषी अधिकारी होतो किंवा LSS होता, काही डॉक्टर होता, काही LDO होता, हेच पुढे काहीतरी अधिकारी बनता. तर माझी विनंती अशी असेल की कृषीचे जेवढे विद्यार्थी असतील त्यांना सगळ्यांना इथं या प्रदर्शनामध्ये येऊन दाखवा. काही हायस्कूल इंटरेस्टेड असतील तर त्यांनाही आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करावा अशी आपल्याला विनंती करतो. वेळ भरपूर झालेला आहे. पुनश्च आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.